आज आपण भीमा कोरेगाव येथे विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी हजर आहोत. या विजयस्तंभाचा जो इतिहास आहे आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल. हा खरा इतिहास आहे पेशव्यांचा. पेशवाई पुण्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज मा जिजाऊंच्या राज्यस्थापनेनंतर निर्माण झालेले आपल्याला प्रत्येकाला माहिती आहे. पेशवाई कशी झाली तर पेशवाई छत्रपती शिवाजी महाराज आणि मा जिजाऊच्या राज्याला धोकाधडीनं षडयंत्र करून निर्माण झालेली आहे. त्या पेशवाईला निर्माण झाल्यानंतर भारतामध्ये 6 सुभेदारांनी होळकर, भोसले, गायकवाड, पवार या लोकांनी भारतभर आपला विस्तार केला होता. आणि या 6 सुभेदारांनी विस्तार केलेली भारताची जी एक सत्ता निर्माण झाली होती, ही सत्ता दुसऱ्या बाजीरावाला परत खुपवत होती, त्याला सहन होत नव्हती. म्हणून दुसऱ्या बाजीरावांनी ही सत्ता संपवण्याचं जे कटकारस्थान केलं, ते पहिलं कटकारस्थान होतं ते म्हणजे तुकोजी होळकर, जे अहिल्याबाई होळकरनंतर अहिल्याबाई होळकरांची जे म्हणजे निधन झालं 31 मे 1795ला, त्या मृत्यूनंतर तुकोजी होळकरांच्या 4 पोराबरोबर धोकेबाजी केली आणि ती पेशवाई धोकेबाजी करून त्यांनी जे या देशामध्ये परत आपलं स्थान निर्माण करायचं होतं ते स्थान निर्माण करण्याचं काम दुसऱ्या बाजीरावांनी केलं. या दुसऱ्या बाजीरावांनी एवढे षडयंत्र केले. आज जी EVM machine सांगतो आपण, मी इंजिनियर आहे, इलेक्ट्रिकल इंजिनियर आहे, हे EVM हे साधं आहे. त्या काळाचे षडयंत्र तलवारीचे षडयंत्र होते, फार मोठे षडयंत्र केले. या दुसऱ्या बाजीरावाने एवढं षडयंत्र केलं की तुकोजी होळकरांचे 4 मुलापैकी 2 मुलं त्यांनी पुण्यामध्ये मारून टाकले होते. एका मुलाला विठोजी होळकराला तर एवढं घाण मारले त्यांनी, पुण्याच्या शनिवार वाड्याच्या भोवताली फिरवून त्याची निर्घृणपणे हत्या करून त्याच्या शरीरावर ब्राह्मणाली त्याची विटंबना शरीराची करण्यासाठी मुतायला लावलेला आहे. एवढी घाण विटंबना त्या शरीराची केलेली आहे. त्यानंतर त्यांचे जे दुसरे भाऊ होते छत्रपती यशवंतराव होळकर यांनी परत त्यांच्या सत्तेची पुनर्बांधणी केली आणि त्या यशवंतराव होळकरांनी पुण्यामध्ये नंतर येऊन हडपसर येथे बाजीराव पेशवे आणि दौलतराव शिंदे यांचं महान सैन्य होतं, त्यांचा पार सुपडा साफ केला होता. त्या हडपसरचं नाव हडपसर आहे. तिथं कोंडवा आणि मुंडवा असे ते सैन्य कोंडले आणि मुंडले होते. ही तिथली लढाई आहे. दुसरी लढाई पेशव्यांच्या विरोधामध्ये या ठिकाणी जे 30,000 पेशवे, 28,000 पेशवे या भूमीला रक्तरंजित केलेले हे जे महान योद्धे आहेत, सायनाक आणि रायनाक या दोन महायोद्ध्यांनी 500 सैनिकाच्या माध्यमातून या भूमीला जे त्यांनी पवित्र केलेलं आहे, रक्तरंजित केलेलं आहे आणि पेशवाई संपलेली आहे, बाजीराव पळून गेलेला आहे. परत बाजीरावांनी इंग्रजांची मदत घेतली आणि इंग्रजांच्या मदतीनं होळकरांची शेवटची मुलगी होती भीमाबाई, त्यांची हत्या भानपूरमध्ये केली आणि ह्या भारताची जे काही एक त्यावेळेसची व्यवस्था निर्माण झाली होती ती व्यवस्था संपवली. त्यानंतर राष्ट्रपिता ज्योतिराव फुले, शाहू महाराज, सयाजी गायकवाड, बाबासाहेब यांनी जे आपले एक महान युद्ध लढायला सुरुवात केलं ते युद्ध सुद्धा 108 वर्षाचं युद्ध आहे. या 108 वर्षाच्या युद्धानंतर जे पुन्हा आपण लढायला पाहिजे होतं, ब्राह्मण लढाई सोडणार नाही, EVM असो काही असो, ब्राह्मण मुळातच पहिल्यापासून आपल्या कोमसाठी, त्यांची जे एक त्यांचा वंश आहे या वंशासाठी रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत ते लढणार आहेत. आपण जर नाही लढलो तर आपला सत्यानाश ठरलेला आहे, आपण लढावं लागल. या लढाईला पुनर्जीवित केलेलं आहे. मी त्यांना खरंच विनम्र अभिवादन सगळ्या महानायक महापुरुषांना करतो. तसंच या लढाईला जे सुरुवात काशीराम साहेब, खापर्डे साहेब, दिनाबाना आणि आपले महान असे मेश्राम साहेबांनी सुरुवात केलेली आहे, लढत आहोत. या लढाईचे जवळजवळ 89 संघटन उभा केलेले आहेत. या संघटनेच्या माध्यमातून ही लढाई चालू आहे. आपल्या भारतीय समाजाला ही लढाई समजायला फार वेळ लागतो. त्याचं कारण आहे ब्राह्मण हा षडयंत्रकारी आहे. षडयंत्रासाठी जो बाबासाहेबांनी आम्हाला हा एक हत्यार दिलं होतं मतदानाचं, ते मतदानाचा हत्यार अधिकार त्यांनी आम्हाला EVMच्या माध्यमातून संपलेला आहे. तर आपल्याला खरंच पुन्हा एकदा लढाईसाठी, पहिली लढाई होती शस्त्राची, ही लढाई आहे विचाराची. तर विचाराच्या लढाईला आपण साथ सहयोग सरकार करताल अशी अपेक्षा बाळगून मी माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद. मला जी एक संधी दिली या ठिकाणी बोलण्याची त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.